नमस्कार, मी आमदार राजेंद्र राऊत बोलतोय. उद्या दिनांक 28/4/2024 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची सभा लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती, लातूर रोड या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी आजपर्यंत आपल्या संपूर्ण बार्शी तालुक्याच्या विकासामध्ये भरीव अशी त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे बांधवांनो. तरी आपण माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांनी आपल्याला मोलाचा सहकार्य केलेलं आहे. त्यांचा सिंहाचा वाटा आहे आपल्या बार्शी तालुक्याचा विकास होण्यामध्ये. तरी त्यांनी उद्या सभेकरता या ठिकाणी अर्चनाताई पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं येत असताना आपण सर्वांनी या सभेकरता उद्या 10:30 वाजता सकाळी.